अरे राजा, बघ जरा हे संत्र. याचे चार तुकडे केले आहेत. हे सारखे दिसतात का? हो आई, सगळे एकसारखे आहे. हो, म्हणून हे समान भाग आहे. आता बघ, हा ब्रेड. याचे दोन तुकडे केले आहेत, एक मोठा आणि एक छोटा. बघतोस? हो आई, हे तर वेगळे दिसतात. बरोबर, हे आहेत असमान भाग. आता तू सांग पाहू, ही चपाती आहे, याचे तुकडे कशात टाकशील, समान की असमान गटात? ही तर सारखी दिसते, म्हणजे समान भाग. शाबास, बघ कसा पटकन शिकलास तू. असंच निरीक्षण करत राहा, मग गणित सोपं वाटेल.